काय करताय?
काय नाही बस.
बस.
अगं कुऱ्हाडीला जरा दार लावित होतो.
हम्म, लावा कुऱ्हाडीला धार. बसा नुसते काम करत.
आता काय झालं तुला?
काय झालं म्हणजे? तसं काय तुम्हाला काय माहीतच नाहीये. नुसतं काम काम कामच करा तुम्ही, बिलकुल माझ्याकडे लक्ष बिक्ष काय देऊ नका तुम्ही.
मग आता झालं काय त्या मुद्द्याचं सांग.
मी घरातलं करते, तुम्ही बाहेरचं करा. ते हिंडताय बोंबलं तुमचा भाऊ आणि भाऊजाई.
हिंडतो काय, काहीतरी काम असन म्हणून गेला असन, नाही तर रानात गेला असन तो.
हो रानात बायकला घेऊन गेलाय फिरायला. तुम्हाला आहे का लक्ष कधी माझ्यावरती? म्हणता का बापा आपण भाऊ बाहेर जाऊ, कुठं काहीतरी खाऊ किंवा काय आहे का?
चालतंय बाबा, तो आल्यावर आपण जाऊ फिरायला, त्यात काय एवढं. <laughs>
मला एकत्र राहायचं नाही, मला बाहेर राहायचं मला.
का
का म्हणजे मला नाही जमत पहाटे उठून सगळं स्वयंपाक करायचा, संध्याकाळच्या धुणं भांडे सगळं सगळं मीच करायचे. पोरगी काही सुद्धा करत नाही, ती नुसती बसून असतीये.
अगं मग समजून सांग ना तिला थोडंफार.
काय समजून सांगितलं नाही का? सांगितलंय का नाही?
अगं मग तिला समजून सांग ना.
हो मी सगळ्याला समजून सांगते. आपण तुमचा भाऊ काहीतरी काम करताय का मला सांगा. तुम्ही जाताय शेतामध्ये, जेवढं काम असेल तेवढंच करते, येते लगे घरी. हा सगळे काम तुम्ही करता, सगळे घरातले बी बाहेरचे सगळं तुम्ही करता. थोडं तरी किंमत आहे का तुमच्या भावाला? आहे का मला सांगा तुम्ही?
हम्म हाय आता बरं का, थोरला आहे मी, करायला लागतात काम, त्याला काय तवा. हा
तुम्हाला किती बी बोला काही बोला, भाऊ आहे ना तुमचं, ते कसं त्याची साईड साईड त्याची साईड घेणार तुम्ही, आहे का नाही?
मग करायचं काय सांग.
मला व्हायला राहायचंय. तुम्ही सगळं करता, कष्ट सगळं तुम्ही करता, एका एक रुपयाचा हिशोब नाही देत, एक रुपयाचा सुद्धा. हा नुसता उत्मात करतोय.
चालते, तू म्हणती ना, बघतो बोलून मी या विषयावर, बघू.
काय चालतंय?
झालं घास कापून?
हा चाललंय चाललंय ना.
हम्म? काय उन्हात तानाचं घास कापताय? हा नुसतं राब राब राबायचं तेवढंच येतं तुम्हाला.
मग काय करू आता? मग आता काय केलं पाहिजे?
काय केलं पाहिजे म्हणजे तुम्हाला काय अक्कल आहे का नाही?
आता तू माझी अक्कल काढायला लागली का?
अहो तसं नाही,
मग
मला सांगा तुम्ही नुसतं काम करता,
हा, मग काय करायला पाहिजे दुसरं?
तुमचे दादा
ते तेच काय करीत असन काहीतरी काम तिकडं.
काय करता ते घरात बसून नुसतं तीन टायमाचं खायचं आणि तुम्ही शेतातलं करायचं, त्या गुरांचं करायचं.
नाही आता असन घरात दुखत फिकत असन.
काय दुखत नाहीये, एवढं गायांचं दूध येतं, पैसा कुठं जातोय? तुम्हाला देता का हिशोब ते?
नाही
आणि शेतातलं त्याचा पण हिशोब नाही. आणि काही घ्यायचं म्हणलं का त्यांच्याकडं भिकाऱ्यासारखा हात पसरावा लागतो, द्या.
त्याच आहे मग मोठा आहे, मग तेव्हाच बघ ना सगळं.
अहो मोठा आहे मग आपलं काय आहे का नाही पुढं? तुम्हाला समजत कसं नाही मी तुम्हाला काय सांगते?
समजतंय.
काय समजतंय?
मग आता काय करायला पाहिजे?
काय करायला पाहिजे? आपण नुसतं नोकरासारखं काम करतोय.
हा ती पण आहे.
मग आता मला सांगा, तुम्ही किती हुशार आहे, सगळं काम तुम्ही करता, एवढी तुमची मेहनत आहे आणि फळ कोणाला जातंय?
कोणाला?
तुमच्या मोठ्या भावाला.
हा.
मग मी काय म्हणते, आपण आहे ना वायली राहू.
काय वाईट आता सांगू ना आपण, बोलून बघून एकदा.
मला काय ऐकायचं नाही, आपण वायली राहू, मस्त आपलं आपलं करू. मग बघा पैसाच पैसा आपल्याकडं, आपली पण प्रगती होईल मग चांगली.
असं म्हणते.
मग विचार करा मी काय बोलते त्याचा.
बरं जाऊ दे, मी बोलून बघतो मग त्याच्यावर संध्याकाळी आज. हा हा मग काय असेल ती बोलू.
नक्की ना?
चल आता जाऊ दे घास पण.
भारी आलाय फोटो.
झाले का फोटो काढून?
फोटो काढते का मी?
आता तर फोटो काढत होतीस, का मला दिसत नाही मला?
बघत होते मी फक्त.
हो का?
मला विचारणार तुम्ही कोण?
कोण म्हणजे माहित नाही का कोण आहे ती?
हा पण मला कशाला सांगताय, मी काय करू?
भांडे घासायचे पडले ते भांडे घासून घे.
मी नाही रिकामी भांडे घासायला.
मी नाही रिकामी म्हणजे का मी रिकामी आहे का मग?
मग घासा नाही तर तिकडं काही करा, मला कशाला सांगताय?
मला कशाला सांगताय म्हणजे कोणाला सांगू मग? मी सारखं घराला स्वयंपाक केलाय, धुणं पण धुतलं एवढं मोठं.
अहो माझं दुखतंय, माझं दुखतंय म्हणून बसले मी.
तुझं काही दुखत होतं, रोज दुखायला असतंय.
हा का? माझी शिर भरली म्हणून मला उठता येईना इथं.
हा शिर भरली बरं, फोन बघता नाही शिर भर तुझी.
हाताला थोडीच भरली.
हम्म हाताला थोडी भरली आहे.
ए बाय घासाय घास नाही काही कर, मला नको सांगू.
काही कर म्हणजे फोन बघताना नाही दुखत आहे का नाही काहीच?
अगं पण तुला काय करायचंय बाई?
अय नीट बोल, मोठे आहे जरा.
हा नीट बोल म्हणजे केव्हाची चांगलं बोलते तर.
काय काय चांगलं बोलली तुम्हाला? हा काय चांगलं बोलली ग?
डोकं नका लावू माझ्यासोबत.
मला काही गरज नाही तुला डोकं लावायची.
हा मग कशाला कोण आलं इथं भांडायला माझ्यासोबत?
कोणाला म्हणजे घरातले काम कर ना मग. मी का रिकाम ठिकाणी पडले का घरातले काम कर?
मी कधी माझ्या बापाची इथं घरात काम केलं नाही, इथे येऊन करू का?
बापाच्या घरी कोणच नसतंय करत, नवऱ्याच्या घरी करावं लागत असतंय, कळलं का?
ते मला नको सांगू, जा मला बसू दे गपचूप.
मला नको सांगू म्हणजे
ए बाई डोकं नको लावू माझ्यासोबत, सांगते तुला मी शिस्तीत.
काय डोकं नको लाव, मला गरज नाही डोकं लावायची तुला, कळलं ना?
ए, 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 ए. अरे अरे काय कल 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 लावली तुम्ही, तिकडे वावरात आवाज येतोय फार.
मग तुमच्या बायकोला सांगा ना काय सांगायचं म्हणजे खुशा माझ्यासोबत भांडती देऊन.
हा काय सांगायचंय मला? हा मी भांडणं करण्याची काय गरज नाही, अख्खं घराचं सगळं काम मी केलं, तिला फक्त मला भांडे घासून घे.
अहो मग ते
हा शिर भरली, फोन बघत बसली, फोटो काढायला लागली तेव्हा नाही शिर भरली हिची.
तुम्हाला माहिती ना शिर भरली माझी, मी काय करू पण तू कोण सांगणार आहे मला?
कोण सांगणार म्हणजे?
हा
यार थांबा की आम्ही बोलू का नको काय मग?
कोण सांगणार? हा बोला ना तुम्ही,
ए, त्याला कशाला गो उलट बोलती? तुला जमतंय का नाही इथं नीट राहायचं?
बोला तुम्ही बोला, काय काम आहे तरी बोलल्याशिवाय तरी. सगळं माझा नवरा कष्ट करतय आणि तुम्ही आयतापासून दोघ जण खाता.
हा आणि माझा नवरा काय करतो? नाही तुझाच नवरा कष्ट करतो, माझा नवरा काय करतो मग?
काय करते तुझा नवरा? काय करते तुझा नवरा? काय करत नाही तुझा नवरा, कळलं का?
हा का धराव फोन. काय करत नाही म्हणजे माझा नवरा काहीच काम करत नाही का?
काय धरा फोन, काय काय करते तुझा नवरा? काय करतय?
नाही काहीच करत नाही.
ए, ए,
हा
ए यार
ए.
हा तुम्ही बोलू नका.
माझा नवरा सगळं कष्ट करतो आणि तो नवरा घरात बसून खातोय.
काय माझा नवरा सगळं करतय, अक्का ती कमवून आणतय तेव्हा
बा मिटून घ्या ना, आम्ही करतोय, तुम्हाला काय त्रास आहे?
आणि हा हा का मग तुम्ही काय करतो?
तुम्ही खाताय दोघं नवरा बायको.
मला नाही माहित काय करत, काय मिटून घ्यायचंय.
आता मिटून गेला का?
ठीक आहे, माझा नवरा काहीच काम करत नाही ना?
नाहीच करत.
हा मग मला राहायचंच नाही,
मला वायला राहायचंय, मला बाकीचं काय माहित नाही. वायलं म्हणजे वायलं,
मला पण वेगळं राहायचं आता.
अगं किती आवाज येतोय लांब त्या तिकडं, काय होतंय तुम्हाला? का ग भांडता तुम्ही कशामुळे?
मला वायला राहायचंय. मला घरातले काम करणं होत नाही. मला काही इकडे ठेका नाही घेतला घरातले काम करण्याचा.
हा अगं मग मी पण नाही ठेका घेतलाय मग.
ठेवले असं तर मला ठेवले घरातल्या कामासाठी. आ हा थोरलीला लावा चुना चांगला, घरातलं बाहेरचं कर म्हणावं आणि तिला बसवा तशीच बारकी आहे
अगं मग तू थोरली आणि चुली मोरची, काय झालं केलं म्हणून?
मग आता मी काहीच काम करत नाही,
म्हणून.
आता हिला कळायला पाहिजे.
काय काम करते ती? आता सुद्धा मलाच बोलायला लागलेत, म्हणजे सगळ्यांनी मलाच बोल.
मग हे काय काम करते? तू काय काम करते?
काय काम करते मग?
आज स्वयंपाक केला म्हणून का?
आज स्वयंपाक केला रोज मीच करते. तुम्ही लय चांगली भाजी करता कारण तुम्ही मला येत नाहीत.
हा ना, तू लय चांगले चपात्या करते, कर ना तू. ते कोण म्हणतं मग?
मी
अरे गबासा एक मिनिट आहे, यांनी ना रोज माझ्या मागे तुंतुन राहिलं लावलंय. आम्हाला वायलं राहायचंय, आम्हाला वेगळं राहायचंय, एकत्र राहायचं नाही, आमचं पटत नाही.
रोजच झालंय रोजच.
काय का रे बाई.
बरं आम्ही कामं करायची का ही बुनबुन मागं लावून घ्यायची? एक काम करू, यांची इच्छा आहे ना वेगळं राहायचंय, तुला वायलं राहायचंय ना, तुला वायलं राहायचंय ना,
हा मग कोण राहिनीच्या सोबत?
हा
चालतंय. आजपासून आहे ना आपण वेगळं राहू,
हा
हा
चवन ना तुम्हाला?
हा
हा
हा मग असं करा, तुम्ही दोघे ना निघा घराबाहेर.
दोघी निघ निघा.
काय
हा
हा वेगळं राहायचं ना, आम्ही दोघं भाऊ एकत्र राहतो, तुम्ही व्हा.
हा राव आम्ही आमचं लय जमतं, तुमचंच नाही जमत, राव तुम्ही वाहिलं.
हा असं कसं?
हा बरोबर आहे, भांडणं तुमची होते ते ना, तुम्ही दोन्ही घराबाहेर व्हा, आम्ही भाऊ भाऊ नाही वेगळं राहू शकत. अरे आम्ही राम लक्ष्मणाच्या जोडीवानी आहे. अरे म्हातारा गेल्यापासून आम्ही घर सांभाळलंय अख्खं, हे घरदार शेतीवाडी आम्ही फुलावली, माहितीये का तुम्हाला? गोठा दिसतो ना गुरांचा, तो सुद्धा आम्ही कष्टाने उभा केलाय.
तुम्ही काल आलात की लागला दोघी काल काल करायला.
हा तुम्ही जन्माच्या आधीपासून आम्ही भाऊ भाऊ एकत्र आहे आणि शेवटपर्यंत एकत्र राहणार आहे, कळलं का तुम्हाला? आणि हा पटत जर तुमचं नसेल ना बिंदास निघून जाईत ना. आम्हाला तुकडा खाऊ घालायला आहे ना आमची आई भक्कम आहे अजून, पण आम्हाला भावा भावांना वेगळं करायचं स्वप्न आहे ना, बघू सुद्धा नका तुम्ही.
अरे ह्यांना काही काम नाहीत ना दादा, म्हणून ह्यांना हे असलं सुचत. यांना एकदा वावरात झुपलं ना मग कळन.
हा एक काम कर, उद्यापासून हिला आहे ना रानात घेऊन जा सरळ कष्ट करायला, आणि तू अख्ख्या गायांच्या दारा काढायच्या आणि शेण काढायचं आणि खायला बी तूच टाकायचं.
हा त्याशिवाय नाही यांचं हे बंद होणार.
अहो पण मला रानातलं काम येतं का?
चटू ये होईन, हळूहळू होईन.
हा चालतंय, शिकू आम्ही तुम्हाला, काय अडचण नाही.
हा
आणि होय जमते ना दारा काढाय तुला?
तस
मला नाही येत.
हा नाही येत ना धरून पीळ सड आपोआप निघन, कळलं का? जाऊ चला लागा कामाला.
हा निघ चल,
जातो की उद्यापासून मग.
आत्ताच हो चल.
चांगल्या कामाला उशीर नसतो करायचा, चला निघा. ए चल जा दारा काढ पळ, दे बघ ना आम्ही, जा चल चला चला पटापटा.
घरातले काम राहिलेत ना.
बघितलं काय, आम्हाला वायलं काढीत होत्या.
काय बरं झालं बाबा, चांगलं झालं. म्हणजे आमची माझी जोड चांगली जोरात आहे.
बरं असंच असा जरा उली तरी धापा धरल्या ना वळण लागत.
हा, आणि तू काय काळजी करू नको, आम्ही आहे ना तुझं तेरा होईपर्यंत काही इकडे निघणार नाही.
हा.
<laughs>
अगो बाया बघ आता कसा का रे, आणि त्या पोरी नसल्यावर कसं व्हायचं र?
अरे नाही आई, चेष्टा करतोय देऊ.
अरे चेष्टा करतोय मी,
अरे पण ते नसल्या तर माझा जीव निम निम खसून नाही जावा लवकरच.
तू सांग आता.
म्हणते सुना आल्या आणि कुठे गेल्या.
अरे तू सांग आता, ह्या जाणार आहेत का तू? आम्ही लय हाकलून लावलं तरी
कुठं जात नाही.
हा तेवढं बरं झालं.
हा,
दोन दिवसांनी मरत तिथं झक मारणारच आहेत.
आणि बरं का, तू बी लय ऐकायचं नाही, आपला भाऊ आहे ना माग बिंदास.
हा मग बरं झालं.
ऐकत असतो तर मग म्हणलो नसतो का तुला? तुला काय सांगितलं असतं असं असंच झालंय म्हणून.
बरं आता यांना चांगला आज आपण जरा निवांत पडू, चल.
चल म्हातारी, तू पण चल.
चला चला.